पण इन्व्हेस्टमेंट राज्यात येणार असतील तर त्याचं स्वागतच आहे पण ऍट द सेम टाइम फ्लिप साईट त्याची अशी आहे की एक्स्टॉर्शन जर एखाद्या राज्यात वाढली आता तुम्ही बघा कोरिलेट करा तुमचाच प्रश्न ह्याच नीती आयोग मध्ये इज ऑफ डुईंग मध्ये महाराष्ट्र कमी खाली गेलंय रँकिंग का गेलंय रँकिंग याचा अर्थ एक्स्टॉर्शन हा एक अविभाज्य भाग झाला ना क्लिअरन्सेस वेळेवर मिळत नाहीत एक्स्टॉर्शन होत आहे मग इन्व्हेस्टमेंट्स मध्ये इज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये महाराष्ट्र खाली गेलं इट्स ऑल को रिलेटिंग टू इच अदर इट्स नॉट रॉकेट सायन्स इट्स व्हेरी सिम्पल सायन्स ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी तुम्ही को रिलेट करून बघा ना क्रॉनॉलॉजी बघा सगळ्याची त्याच्यामुळे ह्या ज्या घटना दुर्दैवाने पन्नास दिवस महाराष्ट्रात होत आहेत ज्याच्याबद्दल आज लोकांना साधारण काळजी वाटणारच ना आणि मग राजीनामाही होत नाही आणि नैतिकता विषय आवडतच नाही या यासारखा मग इन्व्हेस्टमेंट जेव्हा येतात तेव्हा एक्स्टॉर्शन करणाऱ्या राज्याला इन्व्हेस्टमेंट आत्ता एक नंबरला ते क्लेम करतायत पण हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहेच ना आणि बाकीची राज्य इज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये बाकीची राज्य आपल्या पुढे ज्याच्यात महाराष्ट्र ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये देशात एक नंबरला होता मग का वाय वी स्लिप्ट याचं पण आत्मचिंतन करायला पाहिजे आणि हे सगळे मी गेले अडीच ते तीन वर्ष बोलते आज नीती आयोग वरबिटम माझी पार्लमेंटमधली भाषणं काढून बघा इट इज ॲप सल्यूट कोरिलेटिंग थँक गॉड आम्ही सत्तेमध्ये नाही तर मला वाटलं तर मीच कातरी कट्टन पेस्ट केलंय हे नीती आयोगचा रिपोर्ट आहे आणि मी विरोधी पक्षात आहे